नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मी टेरेसवर बरेचसे फळांचे झाडं लावलेले आहे. त्यातलं हे ड्रॅगन फ्रूटचं रोप लावलेलं आहे एक, आणि त्याला भरपूर फळं येऊन गेले. तर बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की टेरेसवर कुंडीमध्ये फळझाडं कसे येतील किंवा आले तरी त्याला किती फळं येतील असे. तर ह्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं देण्यासाठी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे याच्या अगोदरचा, तो माझा अपलोड झालेला आहे, तो तुम्ही बघू शकता. तर टेरेसवर फळझाडं लावण्याचा एक किती खायला मिळतं याच्यापेक्षा त्याला फळं येणं ना हा फार मोठा आनंद असतो. तर असे मी बरेच फळझाडं लावलेले आहेत. चिक्कू आहे माझ्याकडे, मोसंबी, संत्री, ॲपल बोर आणि ड्रॅगन फ्रूट. तर त्यातलं आज मी ड्रॅगन फ्रूटचं वेल कसा लावायचा, म्हणजे हे झाड कुंडीमध्ये कसं लावायचं, त्याला किती मोठी कुंडी पाहिजे, माती कशी तयार करायची, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझे व्हिडिओ बघता येतील. तर आता हे रोपं मी घरीच तयार केलेले आहे बरं का. आता तुम्ही जो वेल बघितला ना ड्रॅगन फ्रूटचं, त्याचे कटिंग काढून मी हे रोपं तयार केलेले आहेत. बघा इतके सुंदर रोपं झालेले आहेत. बरेचसे तर मी वाटले पण याचे रोपं. तर आता यातलेच रोपं मी रोप मी काढणार आहे आणि ते एका मोठ्या कुंडी म्हणजे ड्रम आहे मोठा, म्हणजे साधारण पंचवीस लिटरचा असेल, त्यात मी लावणार आहे. तर मोठी कुंडी मिळाली तर तुम्हाला त्यात घेऊ शकता. पेंटच्या बकेट असतात खूप आपल्याकडे जुन्या, त्या वापरू शकता. आता बघा हा असा जरा रुंद ड्रम आहे हा, आमच्याकडे शेतात औषधाला येतात हे औषधं घालून, आणि त्याला मी खालनं छिद्र पाडलेले आहेत, असे चांगले मोठे होल केलेले आहेत बघा, पाण्याचा निचरा होण्यासाठी. प्रत्येक कुंडीला होल असणं गरजेचं आहे, हे आता एवढं बेसिक सगळ्यांनाच माहीत असतं. तर आता माती कशी तयार करायची बघू. आता मी याच्यामध्ये माती, खत आणि वाळू ह्या तिन्हींचं मिश्रण घेतलेलं आहे, म्हणजे करणार आहे. तर माती पण माझी खूप अशी भुरभुरीत आहे, कारण पहिली पण वाळू आहे त्या मातीमध्ये भरपूर, आणि वाळू तर ड्रॅगन फ्रूटला घालायचीच, कारण की ड्रॅगन फ्रूट हे सक्युलंटचा प्रकार आहे, त्याच्या खोडामध्येच असं पाणी असतं, त्यामुळं पाण्याचा निचरा अगदी व्यवस्थित झाला पाहिजे. आणि साबरचा प्रकार आहे बघा, आपल्याला रस्त्याच्या कडेला बघतो साबर, त्याला कोणी पाणी घालतं का, तरी पण ते किती छान वाढतं, त्याला फळं पण येतात, फुलं म्हणजे फुलं येऊन त्याला फळं पण येतात, ते पण खातात बघा. त्यातलाच हा एक जरा म्हणजे सो संशोधन करून काढलेला प्रकार आहे ड्रॅगन फ्रूट. तर त्याच्यासाठी अशी भरपूर वाळू घातलेली आणि भरपूर खतं घातलेली अशी माती तयार केली मी आता. तर खत तुम्ही कुठलंही वापरू शकता, कंपोस्ट, गांडूळ खत, शेणखत. मी शेणखत वापरलेलं आहे आणि मी थोडंसं त्यात कंपोस्ट पण टाकलेलं आहे घरचं, म्हणजे किचन वेस्टपासून जे तयार करतं ते. तर खाली विटाचे खडे टाकले नेहमीप्रमाणे, त्याच्यावर भरपूर पालापाचोळा मी भरणार आहे, कारण की ह्या पालापाचोळ्यामुळं काय होतं, मी जवळजवळ अर्धी कुंडी पालापाचोळा दाबून दाबून भरला आहे, त्याच्यामुळं वजन कमी होतं बघा.
कुंडीचं, कारण आता टेरेसवर आहे माझं तर गार्डन, त्यामुळे मला वजनाचं दरवेळेस विचारात घ्यावा लागतो तो मुद्दा की फार वजन नाही करायचं. शिवाय माती हलकी झाली पाहिजे, म्हणजे उचलता आली पाहिजे स्वतःला. प्रत्येक वेळेस आपल्याला हेल्प मिळेलच असं नाही ना, कुणाची मदत कुणी असतं जवळपास नाही, आपण स्वतः उचलू शकलो पाहिजे ती कुंडी. तर त्याच्यासाठी अशी भुर म्हणजे हलकी माती तयार करायची. आणि ह्याला कोकोपीट नाही घातलं मी, कारण की हे असं वाळवंटी झाडे आहे म्हण म्हणू शकतो आपण याला. तर बघा हे रोपाला किती सुंदर मुळे आलेले आहेत. तर अशा प्रकारे हे रोप आपल्याला लावायचं आहे आणि परत ती माती चांगली व्यवस्थित दाबून भरायची. आणि हे रोप लावल्यानंतर आपल्याला पूर्ण उन्हामध्ये ठेवायचं आहे, याला सावलीत ठेवण्याची काहीच गरज नाही. याला जास्तीत जास्त ऊन जिथे मिळेल ना तिथे आपलं नेहमी ही कुंडी ठेवायची ड्रॅगन फ्रूटची. आणि ड्रॅगन फ्रूटचं वेल थोडासा मोठा झालं ना की त्याला थोडंसं चढ व्हायला लागतं, म्हणजे चढ होऊन आणि त्याला खाली सोडतात परत, आणि मग त्याला असे फळं लागतात बघा. तर ही कुंडी अशा ठिकाणी ठेवायची जिथे तुम्हाला अशी व्यवस्था करता येईल. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.